नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा आणि आपण पाहतोय की असंख्य दिव्यांगजनांना दोन तीन प्रकारच्या अडचणी किंवा शंका त्यांच्या मनामध्ये येत आहेत. एक अडचण येते की माझी टक्केवारी कमी देण्यात आली. दुसरी अडचण अशी येते की माझी टक्केवारी अगोदर जास्त होती, महाराष्ट्राचं जे काही स्टेटचं सर्टिफिकेट होतं आणि त्याच्यानंतर ती कमी झाली. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची अडचण होते की ज्यावेळेस आपण एखाद्या नोकरीसाठी ॲप्लाय करतो, परीक्षा देतो आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस भरती प्रक्रिया हो असते त्यावेळेस परत आपलं रिइव्हॅल्युएशन केलं जातं आपल्या दिव्यांग टक्केवारीचं, किंवा मग ज्यावेळेस आपण एखाद्या कॉलेजला जसं की मेडिकल फील्डमध्ये वगैरे ॲडमिशन घ्यायला जातो त्यावेळेस पण त्याचं रिव्हॅ रिव्हॅल्युएशन केलं जातं. हे रिव्हॅल्युएशन करत असताना त्यांनी आपण त्यांनी जिथं रेफर केलं आहे त्या हॉस्पिटलला जाऊन आपल्याला हे सगळं करावं लागतं. आणि मग बऱ्याचदा असं काही दिव्यांगजनाच्या निदर्शनास असं आलं की त्यांच्या अगोदरची टक्केवारी जी यू डी I डीला होती ती जास्त होती आणि नंतर रिव्हॅल्युएशन केल्यानंतर ती कमी आली. अशा प्रकारच्या असंख्य गोष्टी माद माझ्या निदर्शनास आल्यानंतर मी ठरवलं की नाही, याच्याबद्दल आपण एक सविस्तर सिरीज करू, जेणेकरून की प्रत्येक प्रकारच्या दिव्यांगजनाला <clears throat> त्याच्या टक्केवारीबद्दल परफेक्ट तंतोतंत ज्ञान मिळेल. आता तसं तर दिव्यांगजनाची टक्केवारी कशी ठरवायची याच्याबद्दल दोन हजार एकला एक मार्गदर्शक तत्वाची फाईल आली, त्याच्यानंतर दोन हजार अठराला एक आली आणि आत्ता रिसेंटली बारा मार्च दोन हजार चोवीस आपण पाहतोय स्क्रीनवर दिसते ती फाईल की बारा मार्च दोन हजार चोवीसला ही एक तिसरी फाईल आली, Ministry of Social Justice and Empowerment, Department of Empowerment of Persons with Disability म्हणजेच दिव्यांगजन. या फाईलमध्ये या सगळ्या गोष्टी सविस्तर लिहिलेल्या आहेत. सुरुवातीला तर हे लिहिलं आहे की दिव्यांग हक्क कायदा दोन हजार सोळानुसार जे काही एकवीस प्रकार आहेत त्या एकवीस प्रकाराला प्रकाराला म्हणजे पाच छे सात आठ आठ वेगवेगळ्या गोष्टीत कसं डिवाईड करायचं. तर त्यातला प्र पहिला प्रकार आहे लोकोमोटर disability म्हणजे अस्थिव्यंग. दुसरा प्रकार आहे व्हिज्युअल इम्पेअरमेंट, त्याच्यामध्ये दोन्ही आलं, अंध आणि अंशतः अंध. तिसरा प्रकार आहे ऐकण्यास कमी येणं म्हणजे कर्णबधीर. त्याच प्रकाराबरोबर बोलण्यास आणि लँग्वेज याची पण disability त्याच्यामध्येच इन्क्लूड होते. हे ॲनालिसिस करण्यासाठी, इव्हॅल्युएशन करण्यासाठीच्या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर पुढची गोष्ट येते की आकलन क्षमता याच्याबद्दलची, म्हणजे शिकण्यात कमी असणं किंवा हुशारी कमी असणं किंवा मग त्याच्याचबरोबर ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर नावाचा एक आजार जो की बच्चूमध्ये खास करून मिळतो. त्याच्याचबरोबर पुढचा एक प्रकार आहे इव्हॅल्युएट करण्याच्या दृष्टीने म गृहीत धरलेला, तो म्हणजे मेंटल इलनेस, मानसिक दिव्यांगत्व.
त्याच्यानंतर पुढचा प्रकार येतो ब्लड डिसऑर्डर, ज्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे थॅलासेमिया, हिमोफिलिया आणि सिकल सेल या तिन्ही गोष्टी ब्लड डिसऑर्डर disability मध्ये मोडतात. मग त्याला डिसीज का म्हणलं जातं हा एक प्रश्न या आजाराने ग्रस्त, आजारच म्हणलं जातं त्याला, या आजाराने ग्रस्त दिव्यांगजनाच्या मनात येतो. आणि मग तो जर disability चा प्रकार आहे तर मग त्याच्याबद्दल मग त्यांना रिझर्वेशन या सगळ्या गोष्टीत का नाही? किंवा मग समजा जर थॅलासेमिया आहे तर थॅलासेमिया फक्त थॅलासेमिया आजार म्हणून राहत नाही, तो बाकीचे मेजर त्याच्यामध्ये पण प्रकार, मेजर थॅलासेमिया, मायनर थॅलासेमिया, मग त्याच्यामध्ये तो इतर गोष्टींना पण इन्व्हॉल्व करतो, असंख्य जॉईंटला इन्व्हॉल्व करतो, जॉईंट कायमचे डॅमेज होतात. मग अशा ठिकाणी काय? ओके. त्याच्यानंतरचा पुढचा प्रकार आहे मल्टिपल disability म्हणजे बहुविकलांग. आणि त्याच्यानंतरचा एक प्रकार आहे chronic neurological disorders. Chronic neurological disorders म्हणजे एखाद्याला पक्षाघात झाला, ब्रेन हेमरेज झाला, स्ट्रोक बसला, ॲक्सिडेंट झाला, मेंदूचं ऑपरेशन झालं, या सगळ्या गोष्टीनंतर जे शरीरावरच्या नसा आहेत त्या नसावर होणारा परिणाम आणि त्या नसाच्या परिणामामुळं त्या स्नायूवर जो कोणता पूर्ण भाग इन्व्हॉल्व झाला असेल, हेमिप्लेजिया, क्वाड्रिप्लेजिया असेल, चारी हात पाय इन्व्हॉल्व झाले असतील, मग दोन हात दोन पाय किंवा मग अर्धा शरीराचा भाग, जे काही कंडिशन असेल त्याच्यासाठीचे जे दिव्यांग आहेत त्यांना क्रॉनिक न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर्समध्ये मोडलेलं आहे. तर आपण या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण एक एक दिव्यांग प्रकार चा विचार करणार आहोत. सिरीज बनवतोय मी ती. तर त्याच्यातला पहिला प्रकार जो की आपण आता वाचला लोकोमोटर disability, याच्याबद्दल आपण बोलू. याच्यासाठीच्या गाईडलाईन दिलेल्या आहेत मित्रांनो. या गाईडलाईन हिंदी इंग्लिशमध्ये आहेत. या गाईडलाईन जर साध्या भाषेमध्ये आपण पूर्ण व्हिडिओ पाहून जर ऐकल्या तर आपण स्वतःचे दिव्यांग टक्केवारी ठरव योग्य ठरवली का नाही किंवा आपली टक्केवारी किती आहे याचा तर अंदाजे अनुमान लावूच शकाल. त्याच्याबरोबर आपल्या बरोबरचे जे काही दिव्यांग आहेत, आपल्या परिचित जे काही दिव्यांग आहेत त्यांना पण आपण या दृष्टीने गाईड करू शकाल किंवा मदत करू शकाल. तर आपण पाहतोय आपल्या स्क्रीनवर लोकोमोटर disability ही पहिली गोष्ट आहे. तर या लोकोमोटर disability चं मेजरमेंट करताना हात आणि पाय या दोन्ही गोष्टीबद्दल इथं दिलेलं आहे. तर इथं हा जो हात आहे म्हणजे अप्पर एक्स्ट्रीमिटी कंपोनंट म्हणजे व आपला हात आणि लोअर एक्स्ट्रीमिटी म्हणजे पाय असतं. तर या हाताचं पूर्ण मेजरमेंट, एक जर हात धरला तर त्या हाताचं पूर्ण मेजरमेंट हे नव्वद टक्के धरायचं असतं. मग ते नव्वद टक्क्यामध्ये डिवाईड कसं करायचं तर रेंज ऑफ मोशन म्हणजे त्यालाच मेडिकल फील्डमध्ये आर एम ओ म्हणतात, आर माफ करा R O M, range of मोशनमध्ये जर विचार करायचा म्हणलं तर ती नव्वद टक्के जर असेल तर त्याच्यातली परत प्रत्येक रेंज ऑफ मोशन he divide केलेली आहे. समजा जर शोल्डर जॉईंटची रेंज ऑफ मोशन जर अफेक्ट असेल, तिथं अडचण असेल तर त्याला वीस टक्के समजायचं. समजा कोपराला जर अडचण असेल तर त्याला वीस टक्के गृहीत धरायचं. समजा मनगटाला जर अडचण असेल तर त्याला दहा टक्के आणि हाताचा पंजा म्हणजे हात पंजा, मेडिकल फील्डमध्ये हात म्हणजे म्हणजे आमच्याकडे हँड म्हणजे पंजा असतो, तर तो फोर्टी पर्सेंट धरायचा. त्याच्यानंतर आणखीन एक गोष्ट इथं दिली आहे की समजा या गोष्टीमध्ये जर माइल्ड असेल म्हणजे अतितीव्र नाही ही इन्व्हॉल्वमेंट, जर माइल्ड असेल तर त्याला एक तृतीयांश धरायचं, जर मॉडरेट असेल तर त्याला दोन तृतीयांश धरायचं आणि खूप जास्त जर इन्व्हॉल्वमेंट असेल तर शंभर टक्के म्हणजे ऑलमोस्ट टोटल धरायचं. म्हणजे समजा जर हात आहे त्याला आपण चाळीस टक्के म्हणतोय आणि हाताची जर इन्व्हॉल्वमेंट म्हणजे हाताचं जर नुकसान चाळीस टक्के म्हणजे असं त्या टेस्ट केल्यानंतर आपल्याला जाणवत असेल की शंभर टक्के नुकसान नाही आहे तर मग चाळीस टक्क्यापेक्षा कमी धरायचं. पण जर शंभर टक्के हाताची पॉवरच नसेल, स्ट्रेंथ नसेल, रेंज ऑफ मोशन नसेल, या स सगळ्या गोष्टी जर कन्सिडर केल्या तर मग मात्र त्याला चाळीस टक्के ते चाळीस टक्के धरायचं. आता कसं करायचं याच्याबद्दलची छोटीशी माहिती इथं दिलेली आहे. Principle of evaluation of strength of muscles. तर त्या स्ट्रेंथ ऑफ मसल्सला the mean percentage of loss of muscle strength round a joint is multiplied by point thirty, म्हणजे त्या मसल आजूबाजूचे जॉईंटच्या आजूबाजूचे मसलची जी काही स्ट्रेंथ असेल त्याला पॉईंट तीसनी गुणाकार करायचा. आता याच्या याच्यामध्ये बाकी कोऑर्डिनेशन कसं इव्हॅल्युएट करायचं, म्हणजे कोऑर्डिनेशन म्हणजे कसं माहिती का की मला एखादी गोष्ट धरायची, एखाद्या गोष्टीकडे हात घेऊन जायचा आहे. आमच्याकडं एक टेस्ट असते, आम्ही एका बोटाला हात ला बोटाच्या तिकडे हात घ्यायला लावतो आणि नाकाकडे हात न्यायला लावतो, हे बरोबर बरोबर चाललं पाहिजे. तर अशा प्रकारचं कोऑर्डिनेशन असर्टेन करण्यासाठी पण इथं गाईडलाईन दिलेले आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी लिहिलं आहे कोऑर्डिनेशनमध्येच की जर समजा ते प्रिन्सिपल्स त्यांनी नमूद केलेत, प्रत्येक ॲक्टिव्हिटीजला नऊ टक्के व्हॅल्यू धरायची आहे. आता त्याच्यानंतर पुढचा एक कॉम्बिनेशन फॉर्म्युला दिलेला आहे. हा फॉर्म्युला मात्र मल्टिपल disability म्हणजे बहुदिव्यांग लोकांसाठी एकदम त्यांचं दिव्यांग प्रमाणपत्र गृहीत धरण्यासाठी खूप उपयुक्त आहे. आता इथं एक छोटंसं उदाहरण जर आपण असं घेतलं की बाबा एक सेकंद, मी तुम्हाला त्याच्याबद्दलची एक फाईल आहे, त्या फाईल तर आपण या फाईलकडे जाऊया. या फाईलमध्ये जर आपण बारकाईने पाहत असाल तर या फाईलमध्ये लिहिलेलं आहे नेमकं कसं ठरवायचं. A plus B multiply by नव्वद म्हणजे मल्टिप्लाय बाय इन ब्रॅकेट नव्वद minus A divided by ninety. सोपं आहे, सोपं गणित दिलेलं आहे. समजा आता इथं त्यांनी उदाहरण समजून सांगितलं आहे की समजा आपल्या स्नायूची ताकद स्ट्रेंथ जर कमी झाली असेल ती किती कॅल्क्युलेट केली, आठ पॉईंट तीन. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे की आपलं आर ओ एम जर सोळा पॉईंट पाच असेल आणि कोऑर्डिनेशन, आत्ता जे आपण दोन तीन गोष्टीबद्दल बोललो, तर कोऑर्डिनेशन जर पाच असेल तर नेमकं त्याचं गणित कसं करायचं? म्हणजे लक्षात येतं इथं तीन गोष्टी इन्व्हॉल्व आहेत. मग या सगळ्या तीन गोष्टीचं एकत्रित करून त्याची टक्केवारी कशी ठरवायची याच्याबद्दलचा एक फॉर्म्युला इथं सुंदर फॉर्म्युला दिलेला आहे. तर त्या फॉर्म्युलाचा जर बारकाईने आपण अभ्यास केला आणि बारकाईने जर विचार केला तर त्या फॉर्म्युलामध्ये पहिली कोणती गोष्ट आहे? आर ओ एम. इथं आर ओ एम म्हणजे ए घेतलं गेलं, ओके, किंवा इथं बी धरा, जे आता समजा इथं ए लिहिलं आहे, आर ओ एम ए घेतलं गेलं. आर ओ एम घेतल्यानंतर बी, बीला काय आलं? एट पॉईंट थ्री, इथं बी घेतलं गेलं. कंसामध्ये काय आहे? नव्वद. नव्वद नंतर परत काय मायनस केलं आहे? तर आपण जे सुरुवातीला फिगर घेतली ए, ती मायनस केली. नव्वद मायनस सोळा पॉईंट पाच, बरोबर, नव्वद मायनस सोळा पॉईंट पाच जी काही बेरीज येईल त्याला गुणिले आठ पॉईंट तीन, हे सगळं गुणाकार केल्यानंतर त्याला भागविले नव्वद आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ॲड करायची सोळा पॉईंट पाच. तर हे सगळं जर गणित केलं तर ह्याचं तेवीस पॉईंट तीन येतं. आता राहिलं होतं काय माहिती का, आपण हे परत दोन घेतले होते पण लॉस ऑफ कोऑर्डिनेशन राहिलं होतं. तर लॉस ऑफ कोऑर्डिनेशनमध्ये परत तेच केलं, आपल्याकडे जी व्हॅल्यू आली ती इथं आली, ती आपण या ठिकाणी नोंद केली, म्हणजे एच्या ठिकाणी, प्लस बीला आपण कोऑर्डिनेशनला घेतलं, परत नव्वद मायनस ए केलं आणि त्याला डिवायडेड बाय, हे सगळं केल्यानंतर जी जी टक्केवारी येते ती टक्केवारी सत्तावीस टक्के येते. म्हणजे total value of loss of function of arm, म्हणजे आपल्या हाताची पूर्ण लॉस किती झाला? सत्तावीस टक्के. जर आपल्याला फक्त हाताचाच लॉस असेल, दोन तीन ठिकाणचा सगळा विचार करून असेल, तर मग आपलं दिव्यांग टक्केवारी किती झाली? सत्तावीस टक्के. एक समजून सांगण्यासाठीच एक उदाहरण मी आपल्यासमोर दिलं आहे. आपण या ठिकाणी हे सगळं कॅल्क्युलेट आपल्या आपल्याला माहीत पाहिजे. प्रत्येक दिव्यांगजनाला त्याच्याबद्दलची माहिती हवीच. माहिती असल्यानंतर आपण आपली बाजू, म्हणजे आपल्यावर अन्याय तर झाला नाही ना, आपण आपली बाजू व्यवस्थित आहे का, आपलं कॅल्क्युलेशन बरोबर झालं का, या सगळ्या गोष्टी करता येतील. म्हणून हे छोटंसं आणखीन त्याच्यात खोल समजून सांगतोय. आता परत आपण आपल्या जुन्या आता जे फाईलबद्दल बोलत होतो त्या फाईलकडे जाऊया. तर आपण याच्याबद्दल बोलत होतो, हे आता तुम्हाला A plus B in bracket ninety minus A divided by ninety हे समजून सांगितलं. आता त्याच्यानंतर हाताचा जर विचार केला, हँड कंपोनंट म्हणजे हात, म्हणजे हात नाही पूर्ण पंजा म्हणजे पुढचं, त्याचा जर विचार केला तर तिथं त्यांनी सविस्तर समजून सांगितलं की हा जो पूर्ण हात आहे, हा पूर्ण हात याच्यासाठीचं जे काही अनुमान आहे ते अनुमान कसं लावायचं याच्याबद्दल लिहिलं आहे. मॅक्झिमम त्याला तीस टक्क्याचं अनुमान आहे. त्याच्यामध्ये जर एखाद्या गोष्टीला विरोध करताना त्या हाताची ताकद किती आहे, हातामध्ये हातामध्ये पण प्रत्येक बोटाची ताकद किती आहे.
त्यानुसार दिव्यांग टक्केवारी ठरते. तर समजा विरोध करतानाची पूर्ण हाताचं जर कॅल्क्युलेट केलं तर ते आठ टक्के आहे. त्याच्यामध्ये एक एक बोटाचं लिहिलं आहे. एक एक बोटाचं म्हणजे पहिली आपल्या अंगठ्याच्या बाजूचं बोट, त्याच्यानंतर मधलं बोट आणि त्याच्यानंतर म अंगठी अंगठी घालतो ते बोट आणि छोटं बोट, या प्रत्येक बोटाला दोन दोन टक्के दिलेलं आहे. त्याच्यानंतर लॅटरल पिंच नावाचा एक विषय आता या सगळ्या गोष्टी मराठी समजून सांगणं तसं थोडंसं अवघड जाईल, पण लॅटरल पिंचला पाच टक्के व्हॅल्यू दिलेले आहे. त्याच्यानंतर सिलेंड्रिकल ग्रॅप म्हणजे असं आपण उचलायची एखादी वस्तू, त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, स्पेरिकल ग्रॅप्स पण आहे आणि सिलेंड्रिकल. तर या दोन्ही प्रकारांना सहा सहा टक्के दिलेलं आहे. समजा जर एखादा मोठा ऑब्जेक्ट असेल चार इंच, एखादी वस्तू चार इंचच्या पुढची असेल आणि तिला आपल्याला उचलायचं तर त्याच्यासाठी तीन टक्के ठरतात. आणि जर छोटी वस्तू असेल एखादी एक ते दोन इंचापर्यंतची, तिला उचलायचं असेल तर त्याच्यासाठी तीन टक्के ठरतात. तसंच स्पेरिकलसाठी पण आहे, मोठी वस्तू आणि छोटी वस्तू. त्याच्याबरोबर आणखीन एक गोष्ट आहे की जर त्या डॉक्टरने आपल्याला, असं आपण ज्या हॉस्पिटलला जातो त्यांनी जर एखादी बॅग आपल्याला उचलायला सांगितलेले आहे तर ते बॅग उचलताना आपल्याला काय अडचण येते त्याच्यावरून पण दिव्यांग टक्केवारी ठरवली जाते आणि त्याच्यासाठीची टक्केवारी आहे पाच टक्के. आता त्याच्यानंतरचा पुढचा गो पुढचा भाग येतो सेन्सेशन म्हणजे संवेदना. तुम्हाला संवेदना किती आहे तर संवेदनासाठी पण तीस पॉईंट दिलेले आहे, तीस पर्सेंटेज. तर त्या संवेदनामध्ये पण त्याच्यामध्ये दोन प्रकार केलेले आहेत. कंप्लीट लॉस झाला आहे का संवेदनाचा, संवेदनाच नाही आहेत का, किंवा काही अंशी आहेत आणि काही अंशी नाहीत असं. जर कंप्लीट लॉस संवेदनाचा झाला असेल आपल्या अंगठ्याचा तर त्याला नऊ टक्के दिले जातात. अंगठ्याच्या बाजूचं बोट त्याला सहा टक्के, मधलं बोट त्याला पाच टक्के, ज्या ज्या बोटात आपण अंगठी घालतो त्याला रिंग फिंगर म्हणतात त्याला पाच टक्के आणि सगळ्यात छोटं बोट हे त्याला पाच टक्के, अशा अशा प्रकारे दिलं जातं. आणि त्याच्यामध्ये जर पार्शल असेल तर त्यानुसार टक्केवारी कॅल्क्युलेट केली जाते, मोजली जाते. त्याच्यानंतर ताकद, ताकदीसाठी पण तीस टक्के आहे. ताकदीसाठी कसं माहिती का, तुम्ही ग्रीप म्हणजे एखादी वस्तू घट्ट किती धरताय, पकड तुमची कशी आहे, त्या पकडसाठी वीस टक्के आहेत. आणि पिंच स्ट्रेंथ म्हणजे असं चिमटा घेतल्यासारखं करायचं आहे तर याच्यासाठी दहा टक्के आहे. त्याच्यानुसार मग तिथं तुमची टक्केवारी ठरवली जाते. आता आपल्या लक्षात येतं आहे का, सेन्सेशन बघितलं जातं आहे, प्रिहेन्शन बघितलं जातं आहे, त्याच्यानंतर तुमचं या सगळ्या गोष्टी प्रिहेन्शन, सेन्सेशन आहे, त्याच्यानंतर स्ट्रेंथ आहे, या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर मग त्या सगळ्या गोष्टीचा एकत्रित अभ्यास करून त्याच्यानंतर आपल्याला दिव्यांग पर्सेंटेज त्या फॉर्म्युल्यानुसार पण कॅल्क्युलेट केलं जातं. आता इथून पुढं येतं आणखीन एक गोष्ट, डिफॉर्मिटी म्हणजे व्यंग. व्यंग नेमकं कसं आहे तर ते व्यंग जर फक्त फंक्शनल असेल म्हणजे त्याच्याने तुम्हाला अडथळा येत नसेल तर त्या व्यंगाला तीन टक्के धरले जातात. आणि ते व्यंग जर असेल ज्याच्याने तुम्हाला तुमच्या रोजच्या ॲक्टिव्हिटीमध्ये अडथळा येतोय तर त्याला सहा टक्के धरलं जातं. त्याच्यानंतर वेदना, जर कमी प्रमाणात वेदना असतील तर त्याला तीन टक्के, त्याच्यापेक्षा थोड्या जास्त असतील तर त्याला सहा टक्के आणि खूप जास्त वेदना असेल तर त्याला नऊ टक्के अशा प्रकारची टक्केवारी धरली जाते. त्याच्यानंतर लॉस ऑफ सेन्सेशन आहे, म्हणजे संवेदना ज्या जर पार्शल असतील, कमी असतील तर त्याला सहा टक्के, आता थोड्या वेळापूर्वी आपण बोललो. आणि जर कंप्लीट पूर्णच संवेदना नसतील तर त्याला नऊ टक्के झालं धरलं जातं. आणि कॉम्प्लिकेशन जर काय असतील त्याच्यामध्ये, समजा की एखादं मग ती इजा झालेली आहे आणि त्याच्यानंतर हे सगळं आपण त्याचं कॅल्क्युलेट करतो आणि त्याच्यामुळं आणखीन काही पुढचं झालं आहे का कॉम्प्लिकेशन, तर त्याच्यासाठी जर वर वर कॉम्प्लिकेशन असेल तर तीन टक्के आणि खोल जर कॉम्प्लिकेशन असेल तर सहा टक्के, असं मिळून एकंदरीत शंभर टक्क्याच्या पुढे हे सगळे कॅल्क्युलेशन नाही जायला पाहिजे असं आपण हातासाठी हे सगळं बोलतो आहे. आणि त्याच्याबरोबर आता उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पायासाठीची एक गोष्ट बनवूया. त्याच्यानंतर पुढं जसे जसे disability आहेत त्या प्रत्येक disability बद्दलचा एक एक व्हिडिओ मी बनवत आहे. जो ज्या विषयाची आपल्याला गरज आहे त्या विषयाचा व्हिडिओ आपण माझ्या चॅनलला जाऊन पाहू शकता. आणि अपेक्षा ठेवतो आहे की आजचा व्हिडिओ आपणाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, कारण इथून पुढचे जे काही व्हिडिओज आहेत ते व्हिडिओज सर्व दिव्यांग हितासाठी, सर्व दिव्यांगाच्या टक्केवारी ठरवण्यासाठीचं एक उपयुक्त गाईडलाईन म्हणून व्हिडिओज आहेत. धन्यवाद मित्रांनो.